सांगितलेलं होतं. मला वाटतं अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आता हे सगळे आरोप देवेंद्रजीवर करतायत. आता माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जो पेनड्राईव्ह सांगतायत माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, पण तो एकदा दाखवा ना, तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहे, तुम्ही काय दाखवताय देवेंद्रजीबद्दल, काय अपप्रचार करतायत, बदनाम्या करतायत, तो तुम्ही दाखवावा. आता अन्यथा तुमचं सगळं बिंग फुटलेलं आहे. माझ्या केसमध्ये, मला कोकात टाकण्याच्या केसमध्ये सुद्धा जे पेनड्राईव्ह समोर आलेलं आहे त्यात एस पी मुंडे तत्कालीन जळगावचे, तरी त्यांना किती प्रेशर होतं हे मुंडेंनी मलाही सांगितलेलं आहे. अनिल देशमुखांना मी चार वेळा त्या संदर्भामध्ये भेटलो की तुम्ही काय एवढं खोटं केस करायला होताय, काय एस पींवर प्रेशर करतायत, पण ते मला म्हणायचे की माझ्यावरही प्रेशर आहे, माझ्यावरही प्रेशर आहे, मी काय करू, माझ्यासमोर विचारा त्यांना बोलले की नाही. आणि हे सगळं तत्कालीन ते स्पेशल पी पी प्रवीण चव्हाण यांच्या बोलण्यातून त्या पेनड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी अनिल देशमुख करतायत. पण मला वाटतं याच्यावर सीबीआयची चौकशी झालेली आहे, याच्यामध्ये सगळ्या आता वाझे बोललेत, त्यावेळचे परमवीर सिंग सी पी होते पोलीस मुंबईचे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे.
भाऊ, देवेंद्र फडणवीसांना जे पत्र वाझेंनी लिहिलं आहे त्यामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव आहे असं देखील वाझेंनी म्हटलेलं आहे.
आता त्यांनी काय पत्र लिहिलं हे मला नक्की माहीत नाही, पण आता त्याच्यामध्ये नाव असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे, ते तपासून बघितलं पाहिजे की कोणी कोणी काय काय कारनामे केले त्यावेळेला, कोणी कोणी किती पैशाच्या मागण्या केल्या, किती खंडण्या मागितल्या. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये फक्त स्वतःला कसं वाचवता येईल, स्वतःचे आरोप आता सिद्ध होताना बघताना आता यांना यातना होत आहेत, आणि म्हणून फक्त देवेंद्रजींवर बेछूट आरोप करायचे, वाटेल तसं बोलायचं, तथ्यहीन बोलायचं. अनिल देशमुख तुम्ही म्हणताय ना पेनड्राईव्ह माझ्याकडे, दाखवा ना तुम्ही पेनड्राईव्ह, दाखवा तुम्ही पेनड्राईव्ह तुमच्याकडे काय, तर आमच्याकडचा पेनड्राईव्ह तर आम्ही विधानसभेमध्ये दाखवला, अजूनही त्यात तुम्हाला सगळं बोलणं काय आपलं ते दाखवतो. पण खोटे आरोप, मुद्दाम बिनबुडाचे आरोप करण्याचं काम देवेंद्रजीवर चाललेलं आहे. पण याच्यामध्ये तर तुम्हीच फसलेला आहात, तुम्हीच अडकलेला आहात.
वाझेंच्या पत्राचा आधार घेऊन वाझेंनी जे काही पत्र लिहिलंय, पुन्हा अनिल देशमुखांची चौकशी करण्यासाठी त्यांच्यावर अटक करणे अटक करणे किंवा इतर कारवाई करण्यासाठी सरकारची तयारी असेल.
भाऊ, देशमुख सब देशमुख.
मला वाटतं संबंधित यंत्रणा त्या संदर्भामध्ये आता तपास करते, सीबीआयची चौकशी चालू आहे. आमच्या त्या पेनड्राईव्हच्या संदर्भामध्ये, माझ्यावर खोटी केस करण्याच्या संदर्भामध्ये, देवेंद्रजींना अडकवायच्या संदर्भामध्ये सीबीआय चौकशी करते. आणि आम्ही नुसतं चौकशी नाही, आम्ही पेनड्राईव्हमध्ये काय आहे, तुम्ही काय बोलतात ते समोर आहे, त्याचं व्हिडिओ शूटिंग त्याच्यामध्ये आहे. आम्ही असे बिनबुडाचे आरोप करत नाही, काहीतरी दाखवतो नाही बघा आमच्याकडे काय, आम्ही ते दाखवलेलंच आहे तुम्हाला सगळं समोर.
देव देव
आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना गिरीश महाजनांना अटकवायचं होतं असं यापूर्वी देखील तुम्ही म्हणाला होता. नेमकं या सगळ्या प्रकरणाची लिंक कशी होती तुमच्यापर्यंत?
मी नाही म्हटलं असं, स्पेशल पी पी प्रवीण चव्हाण तेच त्याच्यामध्ये बोलतायत, पोलीस अधिकाऱ्यांना ते घेऊन बसलेले आहेत की यांना कसं अडवायचं. आणि मला वरतून आदेश आहेत, मला वरतून आदेश आहे सरकारचे की गिरीश महाजनला अडकवा, याला मोकाट टाकून द्या, हा दोन वर्ष आत गेला की मग देवेंद्र फडणवीस हँडिकॅप होतील, मग भाजप संपेले दोघी संपले की, हे त्यांचं स्टेटमेंट वारंवार आहे. एक वेळा आणि दहा वेळा आहे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं, त्यांच्या बोलण्यामध्ये आहे आणि त्याची बिलकुल आपण टी व्ही बघतो तसं चित्रण आहे त्याच्यामध्ये पेनड्राईव्हमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं हे षडयंत्र होतं, हे यावर सिद्ध झालेलं आहे.
पण त्याच्यामध्ये जे तत्कालीन पोलीस आयुक्त होते त्यांना मोकळं सोडण्यात आलं असं संजय राऊत म्हणतायत आणि निवडणुका आगामी जिंकण्यासाठी भाजप गुंडांचा वापर करते असा देखील आरोप त्यांनी केला.
गिरीश भाऊ ठाकरे
आता बघा, संजय राऊतच्या जिभेला काही म्हणजे हाडच नाही आहे, ते सकाळपासून वाटेल ते बोलतात, बेछूट आरोप करतात, अगदी असंसदीय भाषा वापरतायत. त्यांच्याबद्दल आता लोक त्यांना कोणी सिरियसही घेत नाही. ते सकाळ झाली की त्यांना काही नाही बोलायचं असतं, भडक बोलायचं असतं की जेणेकरून काहीतरी त्यांच्या टी व्हीमध्ये राहतील, काहीतरी टी आर पी वाढेल, आणि म्हणून आता लोक मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही काही सांगाल तर समोरचे अधिकारी सांगतायत ना, तुम्ही सत्तेत असताना त्यांनी तेच सांगितलं, नसतानाही तेच सांगतायत. परमवीर सिंग त्यावेळेचे सी पी होते, त्यांनी एक उघड सांगितलेलं होतं, वाजेंनी पण तेच सांगितलं होतं, यांच्याबद्दल सांगितलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राऊतांच्या म्हणण्यात तर कुठलंही तथ्य नसतं, ते न ऐकलेलंच बरं. पण आता सगळे साक्ष पुरावे समोर येत आहेत, सगळे अधिकारी सांगतायत आणि आता सांगत नाहीये तर ते म्हणतात आम्ही पूर्वी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी दाखवतायत. त्यामुळं लोकांच्या लक्षात येतं की त्यावर सत्यता काय म्हणून.
भाऊ, याचं चांदी चांदीवाल समितीचा अहवाल यावर करण्यात आला, ते काय झालं?
देशमुखांच्या देशमुखांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला देशमुखांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी भाजपकडे काही मुद्दे नाहीयेत, म्हणून त्यांनी जेलमधला प्रवक्ता बाहेर काढलेला आहे असं संजय राऊत म्हणतात.
आता मला कळतच नाही काय, आता तो त्यातला I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाजेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला, आमच्याजवळ तो पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत, तुमचे अधिकारी मुंडे आहेत ते सांगतायत की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, दहा वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहित आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही गुन्हा काही नसताना मी दाखल करू का, आणि गुन्हा घडला पुण्याला आणि तीन वर्ष बारा दिवसांनी निंबोऱ्याला सहा साडेसहाशे किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका पी एस आयला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते, परंतु तरीसुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन एस पी त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला तो गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.
भाऊ, नाही नाही, चांदीवाल समितीचा अहवाल या देशमुख प्रकरणाविषयी चौकशीसाठी करण्यात आला होता.
गिरीश भाऊ सचिन अय्यर म्हणताय ठाकरे गटाचे की
त्याचा अहवाल तयार आहे, सगळं आहे, तो मांडला जात नाही, समोर येत नाहीये, पटलाच पण मांडला गेला नाही.
नाही, मला त्या संदर्भामध्ये का त्याला उशीर होतोय का नाही आहे, तो आलाय की नाही या संदर्भामध्ये मला माहिती नाही, पण निश्चित तसा काही अहवाल असेल तर तो मांडला गेला पाहिजे. मी देवेंद्रजींना त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल.
अनिल देशमुखांनीच काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात आरोप केला होता की तो अहवाल येऊ दिला जात नाही, कारण त्यामध्ये मी निर्दोष आहे म्हणून तो अहवाल येऊ दिला जात नाही.
<laughs> आता कोणत्या कोणत्या अहवालामध्ये ते निर्दोष आहेत?
मला सांगा ना. आता सीबीआयची इन्क्वायरी झालेली चालू आहे, त्याच्यामध्ये सगळे अधिकारी त्यांचं नाव सांगतायत, पूर्वी पेनड्राईव्हमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. मला असं वाटतं त्यांची इच्छा असेल, मला आता कल्पना नाही या अहवालाबद्दलची वस्तुस्थिती सद्यस्थिती काय म्हणून, पण निश्चित देवेंद्रजींना मी त्या संदर्भामध्ये विनंती करेल, मुख्यमंत्री महोदयांनाही करेल.
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतो का असं ठाकरे गटाच्या सचिन अहिर यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतो का असं सचिन अहिर यांनी प्रश्न उपस्थित केला आहे गृहमंत्र्यांनी त्यांना.
अनेक लोक आहेत जेलमधून कुठे बाहेर येताना, कोर्टात येताना तुम्हीच त्यांना धरतात बोला म्हणून. शंभर उदाहरणं दाखवेल मी असे की आरोपी जेलमधून कोर्टामध्ये आले ते बोलतायत, तुम्ही गाडीमध्ये जाऊन त्या जाळीतून बाहेरून तुम्हीच त्यांना आपलं बोंब लावून त्यांच्याशी बोलतात. हे काय आजचं आहे का? अनेक वेळेला आपण शेकडो वेळा शेकडो उदाहरणं देईल मी की यावेळेला लोक बोलतायत. हेच आरोपी बघा ना, जे सगळे जेलमध्ये होते त्या दोन तीन वर्षामध्ये, ते सुद्धा बोलायचेच ना, हे सुद्धा बोलायचे. जेलच्या बाहेर आलं की हात हलवून जसं की एकदम स्वातंत्र्य सैनिकासारखं, एकदम कारगिल निवडून आल्यासारखं, मी किती तीर मारून आलेलो आहे, मी किती देशासाठी लढतोय, असं करून आपण बघितलं ना अनेक लोक. अजूनही तुम्ही रोज चित्रण दाखवता त्यांचं. त्यामुळे मला असं वाटतं की हे बोलले तर ते चुकीचं आहे, तुम्ही बोलले, तुम्ही रिॲक्शन दिली तर ती बरोबर आहे. तर की बरोबर नाही. संजय राऊत किती वेळा बोललेत? संजय राऊत बोलायचे ना बाहेर आले की, किती आविर्भावात ते बोलायचे. नवाब मलिक त्याचं चित्रण बघा आपण कसं होतं. म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः काय केलं तेही बघा.
भाऊ, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आजचा आपला बैठकीचा संपूर्ण कार्यक्रम आहे. नेमका काय आढावा घेतला जाणार आहे आणि काही स्ट्रेट फॉरवर्ड डिसिजन भाजपच्या वतीने घेतले जाणार आहेत का आगामी काळात?
भाजप आपल्याला कल्पना आहे, आमची केडरबेस पार्टी आहे, आम्ही संघटनात्मक काम आमचं सतत सुरू असतं आणि त्याच पद्धतीने ही आजची बैठक आहे. आपण राज्यभरामध्ये विधानसभेच्या दृष्टीने आम्ही तयारीला लागलेलो आहोत आणि सगळ्या ठिकाणी आज जसं जळगावला राम शिंदे आहेत, नाशिकला मी आहे, सगळेच आमचे जे प्रमुख वीस लोकांची टीम आहे ती पार्टीने त्याला सिलेक्ट केलेली आहे, ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन बैठका करते. हे संघटनात्मक काम आहे आमचं.
हो, अनेक स्टँडिंग जागा ज्या आहेत, स्टँडिंग भाजपकडे ज्या जागा आहेत त्या जागांवर देखील वीस वीस पंचवीस पंचवीस इच्छुक उमेदवार जे आहेत ते पक्षामध्येच तयार झालेले आहेत.
भाऊ मराठा अ,
कसं आव्हान असणार आहे पक्षासमोर?
हे प्रत्येक वेळी असतं. निवडणुका आल्या म्हणजे प्रत्येकाला वाटतं, कार्यकर्ते इतके वर्ष झाले काम करतायत, मेहनत करतायत, त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मी आमदार झालो पाहिजे, मला तिकीट मिळालं पाहिजे. हे काही आजच आहे अशातला भाग नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की शेवटी पक्ष जे ठरवेल, नेतृत्व जो निर्णय देईल तो सर्वांना या ठिकाणी मान्य राहतो. अपवादात्मक एक परिस्थिती एक दोन तीन ठिकाणी काहीतरी असं मला वाटतं, मग लोक काही त्यावेळेला सगळ्याच पक्षांमध्ये मग कोणी इकडे तिकडे जातं, बंडखोरी करतं, हे चालणे प्रक्रियाच आहे.
यावेळेस महायुतीचंच आव्हान तुमच्या समोर आहे, तिघही पक्षांना एकाच ठिकाणी एक एक जागा द्यायची, बाकी इतर पक्षांमध्ये सुद्धा इच्छुक आहेत, ते आपण कसं आता हे करणार यावेळेस?
हे सॉरी मी समजलं नाही काय.
महायुती यावेळेस तुम्ही विधानसभेमध्ये फेस करणार आहात तर भाजपत इच्छुक खूप आहेत, पण महायुतीचे जी मंडळी आहे बाकीची ती राष्ट्रवादीला अजित पवार गटाने नऊ जागांची मागणी केलेली आहे, तर पुढे कसं आपण हे आव्हान करणार? म्हणजे त्यांनी नाशिक जिल्ह्याचा नाशिक जिल्ह्याचा
नऊ जागा कशात मागितल्या? नाशिक जिल्ह्यामधल्या. ते मला वाटतंय बघा, आता सध्या तर निवडणुकीची सुरुवात झालेली आहे, अजून प्रथमदर्शनी काय बोलणीसुद्धा सगळी आमची तिन्ही नेत्यांमध्ये सुरू आहे. देवेंद्रजी आहेत, आमचे बावनकुळे साहेब आहेत, एकनाथजी आहेत, अजितदादा आहेत, हे बोलतात नाही एकमेकांशी. मला वाटतं आता तर सगळेच मागणी करतील, आम्ही मागणी करू, ते मागणी करतील, पण वस्तुस्थिती काय, निवडून येणाऱ्या जागा काय, त्याचे निकष काय हे बघितल्यावर आणि सर्वे करून सुद्धा त्या जागेचा निर्णय घेतला जाईल आणि कुठल्या पक्षाला किती जागा संख्याबळावर पण त्याच्या ठिकाणी आहे पूर्वीच्या. मला वाटतं त्या संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थित असा निर्णय होईल. आम्ही तिघांनी मिळून सोबतच लढवायचं आहे, लढणार आहोत या बाबतीत तर पक्षश्रेष्ठींनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आता थोड्याफार ओढाताडी चालतील, आम्हाला इतक्या जागा देतील, पण मला असं वाटतं की शेवटी पक्षश्रेष्ठी दिल्लीला जे आमचे आहेत त्याच्यावर शिक्कामोर्तब करतील आणि आम्ही अतिशय जोरात पुन्हा या ठिकाणी लढू आणि सरकार असल्यापेक्षा जास्त मताधिक्याने जास्त आमदार आमचे यावेळेला निवडून येतील.
गिरीश भाऊ, अजित दादा अजित पवार म्हटलेलं आहे की प्राथमिक चर्चा आमची झालेली आहे आणि यामध्ये जर विद्यमान आमदारपेक्षा दुसऱ्या पक्षातील एखादा वजनदार नेता असेल तर ती अदलाबदल करण्याची तयारी सर्वच पक्षांनी दाखवावी असं अजितदादांनी म्हटलेलं आहे.
अजित अजित पवार काल नाशिकला होते. अजित पवार काल नाशिकला,
चांगलं आहे ना, मग काय ते म्हणतायत तर ते बैठकीमध्ये होते, ते जर म्हणतात की आम्ही तयारी दाखवलेली आहे तर चांगलं आहे. शेवटी आमचं शेवटी ध्येय हेच आहे की जास्तीत जास्त आमदार आमचे निवडून आले पाहिजे, जास्तीत जास्त सदस्य आमचे निवडून आले पाहिजे. त्यासाठी एखाद दुसऱ्या जागेची अदलाबदल ते म्हणतात तसं ते जर ठरलं असेल तर त्यात काही वावगं मला असं वाटत नाही.
यामुळे
होईल.
भाऊ, मराठा मराठा
विद्यमान आमदार नाराज होऊ शकतात यामुळे.
तर बघा, शेवटी निवडून येणं हा एक निकष आहे, निवडून येणं हा एक निकष आहे. त्यामुळे तिथलीच परिस्थिती काय, तिथली स्थिती काय यावर सगळे ते अवलंबून राहील आणि आमचे तिन्ही नेते आहेत शेवटी ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि शेवटी शिक्कामोर्तब जो आहे सगळा हा वरती दिल्लीला होईल.
देवेंद्र
भाऊ भाऊ जागा वाटप जागा वाटप अजून झालेलं नाहीये, जागा वाटप अजून झालेलं नाहीये जसं तुम्ही म्हणालात.
मराठा आंदोलकांवरील जे दाखल झालेले गुन्हे आहेत,
सुनील तटकरेंनी दिंडोरीमधून नरहरी झिरवळांच्या उमेदवारीची घोषणा केली तीन चार दिवसापूर्वी, त्यामुळे शिवसेना शिंदे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी विधानसभा निवडणुकीच्या आधीच अशा पद्धतीने नाराजी नाट्य सुरू झालंय महायुतीमध्ये.
आणि मला असं वाटतं गेल्या वेळी लोकसभेच्या बाबतीमध्ये थोडं असं झालं होतं, शिवसेनेकडून नाशिकच्या जागेच्या बाबतीतच झालेलं होतं, आताही तटकरे साहेब बोलले, पण ते मला असं वाटतं की जोपर्यंत सगळा शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत तिन्ही पक्षांनी मला वाटतं या बाबतीमध्ये कोणी अशी घोषणा करू नये. हे मला असं वाटतं की ह्या प्रोटोकॉलच आहे तसा. मला वाटतं एकदा निवडणूक लागली तर आणि तुमचं जागा वाटप झालं की त्यानंतरच आपण नावं जाहीर करावी. एकदा वाटप पूर्ण झालं त्यानंतरच हे असं बोलावं असं मला तरी वाटतं.
देवेंद्रजी आज रेशीम बागेमध्ये गेलेले होते,
विधानसभा निवडणुकीच्या
हम्म हम्म हम्म.
संघ मुख्य कार्यालयात देवेंद्रजी गेले होते. गेल्या काही दिवसापासून ते राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी चर्चा आहे, त्या पार्श्वभूमीवर या भेटीकडे बघितलं.
संघ कार्यालयामध्ये देवेंद्रजी नेहमीच जातात, पंधरा दिवसापूर्वी गेलेले होते, आपण बातमी दाखवली होती आणि त्याच्यामध्ये काही वावगा आहे का काही तरी अध्यक्ष व्हायचं म्हणून ते गेलेत असं समजण्याचं मला वाटतं अजिबात कारण नाही. संघ कार्यालय आमच्यासाठी तर प्रेरणास्थानच आहे, आम्ही वारंवार त्या ठिकाणी जात असतो. देवेंद्रजी तर नागपूरचेच आहे, त्यामुळे अनेक वेळा मार्गदर्शन घेण्यासाठी, चर्चा करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात.
परंतु त्या सगळ्याच्या
पण ते
आता नाशिक दौऱ्यावर
देवेंद्रजी केंद्रीय केंद्राच्या राजकारणामध्ये सक्रिय होतील, केंद्रीय नेतृत्वात त्यांची समावेश होईल, अशा प्रकारची चर्चा या सगळ्यामुळे सुरू झाली.
नाही, ती चर्चा मी आपल्याकडूनच ऐकतोय, त्यामुळे मला या संदर्भामध्ये नक्की सांगता येणार नाही काय काय नाही ते. शेवटी केंद्रीय नेतृत्व आहे, ते या संदर्भामध्ये काय निर्णय करतं त्यावर सगळे अवलंबून आहे.
तुम्हाला आवडेल का राष्ट्रीय अध्यक्ष झाले?
का नाही आवडणार, नक्कीच आवडेल.
त्यांचे नेते.
भाऊ, काल काल
भाऊ, मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात आलेले आहे. शुक्रवारी त्याबाबतचं पत्रक काढण्यात आलेलं आहे.
कुठले?
मराठा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल होते ते गुन्हे दाखल घेण्याची प्रक्रिया करण्यात आलेली आहे, त्याबाबतचे आदेश काढण्यात आलेले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी हे करण्यात आलंय अशा पद्धतीची टीका होते.
नाही, मला वाटतं की त्यावेळी ज्यावेळी गुन्हे घडले त्यावेळेला आम्ही जरांगे पाटलांकडे गेलेलो होतो. मी दोन तीन वेळा त्या चार पाच वेळा गेलो मी पण, आणि मुख्यमंत्री महोदय त्यांना म्हणजे त्यांची भेट झालेली होती आणि त्यावेळेलाच त्यांची ही मागणी होती. आणि मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजींनी पण वारंवार त्या ठिकाणी सांगितलं होतं की ठीक आहे, हे गुन्हे आम्ही त्या ठिकाणी मागे घेऊ. आणि त्या संदर्भामध्ये फक्त टेक्निकल अडचण असते, त्याला की प्रोसेस असते ती पूर्ण करावी लागते. की लगेच मागे घेऊ म्हटलं, कागद दिला की लगेच मागे होतो असं नाही, ती एक तांत्रिक बाजू असते आणि त्यामुळे त्याला उशीर लागत असतो. आता दोन तीन महिने त्या गोष्टीला झालेले आहेत, तीन चार महिने झालेले आहेत, हळूहळू ती प्रोसेस सुरू होती. मला वाटतं तरी पूर्ण होण्याच्या मार्गावर असेल म्हणून ते गुन्हे मागे होत आहेत.
भाऊ
त्यात काही वेगळं काही आहे असं समजण्याचं कारणच नाही.
भाऊ कांद्यामुळे वांदा झाला असं अजितदादा काल म्हणाले आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही ती सुधारणा करू, कांद्याच्या निर्यात बंदी मागे घेण्यासंदर्भात मी स्वतः बोलेल असं ते म्हणले.
अजितदादा काल
तुम्हाला वाटतंय का की कांद्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये वांदा झाला म्हणून?
नाही, कांद्यामुळे शेतकरी नाराज होते, इतर वस्तुस्थिती आहे. कांद्याची निर्यात बंद झाल्यामुळे कांद्याचे भाव पडले. पण आता इकडे कसं देशातलाही ग्राहकही बघावा लागतो, उत्पादकही बघावा लागतो, सगळ्यांचंच शेतकऱ्यांकडे बघावं लागतं. पण मला असं वाटतं की त्यावेळी मग आठवत असेल तुम्हाला, एकदा दिल्लीला जसं दिल्लीचं सरकार शंभर रुपये कांदा झाल्यामुळे त्या ठिकाणी घरी गेले होते, इतकी चांगली अनुकूल परिस्थिती असताना. आणि यावेळेला ते कांदा असेल, थोडं कापूसच्या बाबतीमध्ये थोडे भाव पडले होते, सोयाबीनचे भाव पडले, शेतकरी काही अंशी त्या ठिकाणी नाराज असतो, ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्याचा शेवटी भाव पाहिजे असतो, वर्षभर तो राबतो बिचारा, त्यामुळे त्याची अपेक्षाही रास्त आहे. त्यामुळे एखाद्या वर्षी भाव पडले तर त्यामुळे शेतकरी नाराज असतो. इलेक्शनचा जो पिरियड असेल तर त्यावेळेला थोडा फटका सरकारला त्या ठिकाणी बसत असतो, ही वस्तुस्थिती आहे. पण या पुढच्या काळामध्ये निश्चित आम्ही त्या संदर्भामध्ये काळजी घेऊ.
भाऊ
एका पार्टीला म्हणजे आगामी विधानसभेमध्ये एका पार्टीला बहुमत मिळणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य काल अजितदादांनी केलेलं आहे. आपल्यालाही असं वाटतंय का?
आता जागेचं वाटप कसं होतं त्यावर आहे. आता तीन चार पक्ष आमच्याकडे अजून मित्रपक्ष आमचे वेगळे आहेत, आम्ही तीन प्रमुख पक्ष आहोत, त्यामध्ये जागा वाटप कसं होतं त्यावर हे अवलंबून आहे ना.
गिरीश भाऊ, रोहित पवारांनी काल मंत्री होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. जर मी मंत्री झालो तर एम I D सीच्या फाईलवर मीच सही करेल पुढच्या वेळी मंत्री म्हणून, आत्ताच्या मंत्र्यांनी केले असं ते म्हणतात.
चांगलं आहे, वाईट काय,
भाऊ,
भाऊ, जसा
वाईट काय याच्यामध्ये?
गेल्या वेळेला भाऊ गेल्या वेळेला विधानसभेची
लोकसभेमध्ये बरं का,
तरुण आहे, फार अंगामध्ये त्याच्या फार हुरूप आहे सध्या कामाचा, दररोज ते टी व्हीवर असतात, त्यामुळे त्यांना वाटतं साहजिक आहे. आणि ते पवार घराण्यातले आहेत, पवारसाहेब त्यांचे आजोबा आहेत, त्यामुळे त्यांना काय कठीण आहे.
पण मंत्रिमंडळ सत्ता या
पण त्यासाठी सरकार यावं लागेल, त्यासाठी बहुमत यावं लागेल, हे त्यांनी लक्षात घ्यावं.
भाऊ, गेल्या वेळेला नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राची विधानसभेची धुरा सगळी आपल्या खांद्यावर होती. यावेळेला जे स्टँडिंग आपल्या पक्षाचे काही आमदार आहेत त्यांच्या जागेवरती नवीन लोकांना संधी देणे किंवा अशा स्वरूपाची चर्चा आहे का?
अशी चर्चा कुठे नाही, अशी चर्चा कुठे नसते. या संदर्भामध्ये सगळे सर्वे सुरू आहेत. सगळे पक्ष पातळीवरून आम्ही सगळ्या सगळ्याच तपासूनही बघतोय आणि यावेळेला आम्ही सगळ्या जागा अतिशय तपासून या ठिकाणी त्यांना तिकीट दिलं जाईल किंवा कोणी लढवायचं, काय लढवायचं या संदर्भामध्ये निर्णय केला जाईल. ते आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, आमचे भाजपचे नेतृत्व आहेत, बावनकुळे साहेब आहेत, आमचे फडणवीस साहेब आहेत, या संदर्भामध्ये शेवटी निर्णय घेतील. पण यावेळेला अतिशय बारकाईने आम्ही लक्ष देऊन की कुठल्या जागेवर काय होण्याची शक्यता आहे, काय नाही आहे, या संदर्भामध्ये चाचपणी आमची सुरू आहे, सर्वे आमचे सुरू आहे आणि ते
म्हणजे स्टँडिंग
भाऊ पण या
बघूनच आम्ही ते बघूनच आम्ही तिकीट ठरवू.
भाऊ पण या सर्वेवरूनच या सर्वेवरूनच मधल्या काळामध्ये शिंदे गटाने आक्षेप घेतला होता की असा कुठला सर्वे आहे ज्याच्यामध्ये पहिले हेमंत गोडसे नाही असं म्हणतात आणि नंतर त्यांनाच तिकीट द्यावं लागतं.
स्टँडिंग आमदारांनी.
तर हा सर्वे नेमका काय, या सर्वेबाबतच संशय व्यक्त करण्यात आलेला आहे आपल्याच मित्रपक्षांकडून.
नाही, गोडसेंच्या बाबतीत तर सुरुवातीपासून सगळ्यांचाच सूर होता, म्हणजे जे शिवसैनिक आहे त्यांचा तो सूर होता इथे, त्यांना देऊ नका, जागा बदलून द्या म्हणून. त्यामुळे सर्वेचा विषय असा इथे नाही आहे. पण सगळ्याच पार्ट्यांमध्ये मी असं म्हणेल की थोडा सर कशाच्या आधारावर आपण बोलतो तर सर्वे हा एक आधार थोडा असतो, पण तो संपूर्ण असतो असं मला वाटत नाही. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी विचारलं गेलं पाहिजे, ग्राम पातळीवर अगदी शेवटच्या पातळीपर्यंत मतदारांना काय वाटतं पाहिजे हेही थोडं पक्ष पातळीवर त्याचा विचार व्हावा. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वे हा थोडा बेस त्याचा असतो, पण तो शंभर टक्के नसतो. त्यामुळे आम्ही यावेळेला अगदी थेट खालपर्यंत जाऊन त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करतो आहोत आणि त्या संदर्भामध्ये निर्णय शेवटी घेतला जाईल.
भाऊसाहेब, भाऊ, एक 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 शेवटचा शेवटचा प्रश्न. नाशिक मुंबई महामार्ग खड्ड्यामध्ये आहे, तो दुरुस्त होत नाहीये, केंद्राची जबाबदारी आहे.
इतक्या पक्षासाठी आपण हां
वारंवार बैठका होतात, इशारे दिले जातात. जसा कांद्याने लोकसभेत वांदा केला तसा मुंबई महामार्ग यावेळेस विधानसभेत वांदा करू शकतो अशी चर्चा आहे.
नाही, नाशिक मुंबई महामार्ग खरा आहे, गेल्या अनेक दिवसापासून त्याचं काम सुरू आहे. मी पण त्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी तक्रारी केल्या होत्या आणि खूप लोकांना त्रास सहन करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आता काल परवा अजितदादांनी त्या संदर्भामध्ये बैठक घेतली, देवेंद्रजींनी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर अशी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. मला वाटतं हा रस्ता लवकर झाला पाहिजे. म्हणजे सात सात तास, आठ आठ तास ही वस्तुस्थिती आहे. मी पण येतो जातो, पण त्याला खूप उशीर इकडे यायला लागतोय. मला वाटतं राज्यभरात आपण सगळीकडे गेलात तर अतिशय सुंदर असे रस्ते, म्हणजे अगदी परदेशात जसे रस्ते तसे सगळीकडे रस्ते आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इकडून.
भाऊ, वाझेंनी असा आरोप केलेला आहे की अमित देशमुख यांच्या पी एकडनंच पैशांच्या संदर्भातली मागणी होत होती आणि ते पैसे दिले होते आणि देवेंद्रजींना या संदर्भात पत्र दिले, त्याच्यामध्ये उल्लेख देखील करण्यात आला.
नाही, वस्तुस्थिती आहे. <clears throat> वाजेंनी जो आरोप केलेला आहे आणि हा आता नाही, त्यावेळेला केला आहे, त्यावेळेला त्यांनी पत्र दिलेलं होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीही खोटं नाही. आणि त्यावेळेला तर जे वाझे ज्यांना नोकरीतून काढलेलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्याला परत घेतलं. मग तो कोण कशासाठी त्याला परत घेतला? म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी कोणालाही भेटत नव्हते, पण ते फक्त वाजेंना भेटायचे. मग हे कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की वाझे जे म्हणतायत ती अतिशय वस्तुस्थिती आहे. तुम्हीच त्यांना नोकरीत घेतलं होतं, तुम्हीच त्यांना पुन्हा पदावर घेतलं आणि आता तेच तेच सांगतायत की मी त्यावेळेलाही पत्र दिलं होतं आणि देवेंद्रजीला सांगितलेलं होतं. मला वाटतं अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आता हे सगळे आरोप देवेंद्रजीवर करतायत. आता माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जो पेनड्राईव्ह सांगतायत माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, पण तो एकदा दाखवा ना. तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहे, तुम्ही काय दाखवताय देवेंद्रजीबद्दल, काय अपप्रचार करतायत, बदनाम्या करतायत, तो तुम्ही दाखवावा. आता अन्यथा तुमचं सगळं बिंग फुटलेलं आहे. माझ्या केसमध्ये, मला कोकात टाकण्याच्या केसमध्ये सुद्धा जे पेनड्राईव्ह समोर आलेलं आहे त्यात एस पी मुंडे तत्कालीन जळगावचे, तरी त्यांना किती प्रेशर होतं हे मुंडेंनी मलाही सांगितलेलं आहे. अनिल देशमुखांना मी चार वेळा त्या संदर्भामध्ये भेटलो की तुम्ही काय एवढं खोटं केस करायला होताय, काय एस पींवर प्रेशर करतायत. पण ते मला म्हणायचे की माझ्यावरही प्रेशर आहे, माझ्यावरही प्रेशर आहे, मी काय करू, माझ्यासमोर विचारा त्यांना बोलले की नाही. आणि हे सगळं तत्कालीन ते स्पेशल पी पी प्रवीण चव्हाण यांच्या बोलण्यातून त्या पेनड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी अनिल देशमुख करतायत. पण मला वाटतं याच्यावर सीबीआयची चौकशी झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्या आता वाझे बोललेत, त्यावेळचे परमवीर सिंग सी पी होते पोलीस मुंबईचे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे.
भाऊ, देवेंद्र फडणवीसांना जे पत्र वाझेंनी लिहिलं आहे त्यामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव आहे असं देखील वाझेंनी म्हटलेलं आहे.
आता त्यांनी काय पत्र लिहिलं हे मला नक्की माहीत नाही, पण आता त्याच्यामध्ये नाव असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे, ते तपासून बघितलं पाहिजे की कोणी कोणी काय काय कारनामे केले त्यावेळेला, कोणी कोणी किती पैशाच्या मागण्या केल्या, किती खंडण्या मागितल्या. आणि मला असं वाटतं की या संदर्भामध्ये फक्त स्वतःला कसं वाचवता येईल, स्वतःचे आरोप आता सिद्ध होताना बघताना आता यांना यातना होत आहेत आणि म्हणून फक्त देवेंद्रजींवर बेछूट आरोप करायचे, वाटेल तसं बोलायचं, तथ्यहीन बोलायचं. अनिल देशमुख तुम्ही म्हणताय ना पेनड्राईव्ह माझ्याकडे, दाखवा ना तुम्ही पेनड्राईव्ह, दाखवा तुम्ही पेनड्राईव्ह तुमच्याकडे काय. तर आमच्याकडचा पेनड्राईव्ह तर आम्ही विधानसभेमध्ये दाखवला, अजूनही त्यातलं तुम्हाला सगळं बोलणं काय आपलं ते दाखवतो. पण खोटे आरोप, मुद्दाम बिनबुडाचे आरोप करण्याचं काम देवेंद्रजीवर चाललेलं आहे. पण याच्यामध्ये तर तुम्हीच फसलेला आहात, तुम्हीच अडकलेला आहात.
वाझेंच्या पत्राचा आधार घेऊन.
भाऊ, देशमुख सब देशमुख
वाझेंनी जे काही पत्र लिहिलंय, पुन्हा अनिल देशमुखांची चौकशी करण्यासाठी त्यांच्यावर अटक करणे अटक करणे किंवा इतर कारवाई करण्यासाठी सरकारची तयारी असेल?
मला वाटतं संबंधित यंत्रणा त्या संदर्भामध्ये आता तपास करते. सीबीआयची चौकशी चालू आहे. आमच्या त्या पेनड्राईव्हच्या संदर्भामध्ये, माझ्यावर खोटी केस करण्याच्या संदर्भामध्ये, देवेंद्रजींना अडकवायच्या संदर्भामध्ये सीबीआय चौकशी करते. आणि आम्ही नुसतं चौकशी नाही, आम्ही पेनड्राईव्हमध्ये काय आहे, तुम्ही काय बोलतात ते समोर आहे, त्याचं व्हिडिओ शूटिंग त्याच्यामध्ये आहे. आम्ही असे बिनबुडाचे आरोप करत नाही, काहीतरी दाखवतो नाही बघा आमच्याकडे काय, आम्ही ते दाखवलेलंच आहे तुम्हाला सगळं समोर.
देव देव
आणि त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सखोल चौकशी झालीच पाहिजे.
देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना गिरीश महाजनांना अटकवायचं होतं असं यापूर्वी देखील तुम्ही म्हणाला होता. नेमकं या सगळ्या प्रकरणाची लिंक कशी होती तुमच्यापर्यंत?
मी नाही म्हटलं असं, स्पेशल पी पी प्रवीण चव्हाण तेच त्याच्यामध्ये बोलतायत. पोलीस अधिकाऱ्यांना ते घेऊन बसलेले आहेत की यांना कसं अडवायचं. आणि मला वरतून आदेश आहेत, मला वरतून आदेश आहे सरकारचे की गिरीश महाजनला अडकवा, याला मोकाट टाकून द्या, हा दोन वर्ष आत गेला की मग देवेंद्र फडणवीस हँडिकॅप होतील, मग भाजप संपेले, दोघी संपले की. हे त्यांचं स्टेटमेंट वारंवार आहे, एक वेळा आणि दहा वेळा आहे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं, त्यांच्या बोलण्यामध्ये आहे. आणि त्याची बिलकुल आपण टी व्ही बघतो तसं चित्रण आहे त्याच्यामध्ये पेनड्राईव्हमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं हे षडयंत्र होतं, हे यावर सिद्ध झालेलं आहे.
पण त्याच्यामध्ये जे तत्कालीन पोलीस आयुक्त होते त्यांना मोकळं सोडण्यात आलं असं संजय राऊत म्हणतायत आणि निवडणुका आगामी जिंकण्यासाठी भाजप गुंडांचा वापर करतीये असा देखील आरोप त्यांनी केला.
गिरीश भाऊ ठाकरे.
आता बघा, संजय राऊतच्या जिभेला काही म्हणजे हाडच नाही आहे, ते सकाळपासून वाटेल ते बोलतात, बेछूट आरोप करतात, अगदी असंसदीय भाषा वापरतायत. त्यांच्याबद्दल आता लोक त्यांना कोणी सिरियसही घेत नाही. ते सकाळ झाली की त्यांना काही काही बोलायचं असतं, भडक बोलायचं असतं की जेणेकरून काहीतरी त्यांच्या टी व्हीमध्ये राहतील, काहीतरी टी आर पी वाढेल, आणि म्हणून आता लोक मात्र त्याच्याकडे दुर्लक्ष करतायत. आता तुम्ही काही सांगाल तर समोरचे अधिकारी सांगतायत ना, तुम्ही सत्तेत असताना त्यांनी तेच सांगितलं, नसतानाही तेच सांगतायत. परमवीर सिंग त्यावेळेचे सी पी होते, त्यांनी एक उघड सांगितलेलं होतं, वाझेंनी पण तेच सांगितलं होतं, यांच्याबद्दल सांगितलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की राऊतांच्या म्हणण्यात तर कुठलंही तथ्य नसतं, ते न ऐकलेलंच बरं. पण आता सगळे साक्ष पुरावे समोर येत आहेत, सगळे अधिकारी सांगतायत, आणि आता सांगत नाहीये तर ते म्हणतात आम्ही पूर्वी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी दाखवतायत. त्यामुळं लोकांच्या लक्षात येतं की त्याच्यावर सत्यता काय म्हणून.
अहो, याचं चांदी चांदीवाल समितीचा अहवाल यावर करण्यात आला, ते काय झालं?
देशमुखांच्या देशमुखांच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला देशमुखांच्या प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी भाजपकडे काही मुद्दे नाहीयेत म्हणून त्यांनी जेलमधला प्रवक्ता बाहेर काढलेला आहे असं संजय राऊत म्हणतात.
आता मला कळतच नाही काय, आता तो त्यातला I witness आहे ना सगळा, म्हणजे सगळा प्रमुख त्यातला कोण माणूस आहे की ज्यांनी आरोप केले त्यांच्यावर, ते वाझेंनीच केलेले आहेत. आम्ही कशाला प्रवक्त्याची गरज आहे आम्हाला, आमच्याजवळ तो पेन ड्राईव्हच आहे ना आमच्याकडे. तुम्हीच काय बोलतात, तुमचे अधिकारी काय बोलतायत, कसं षडयंत्र करतायत, तुमचे अधिकारी मुंडे आहेत ते सांगतायत की मला किती अनिल देशमुखांचा फोन आला, दहा वेळा अनिल देशमुखांनी फोन केला असेल त्यांना, मला माहीत आहे. प्रवीण मुंडे त्यावेळेला मला सांगायचे की भाऊ एवढा जुना गुन्हा काही गुन्हा काही नसताना मी दाखल करू का, आणि गुन्हा घडला पुण्याला आणि तीन वर्ष बारा दिवसांनी निंबोऱ्याला सहा साडेसहाशे किलोमीटर लांब मुक्ताईनगरच्या तालुक्यामध्ये एका पी एस आयला एका छोट्या पोलीस चौकीमध्ये तो दाखल करून घ्या, ते नाही म्हणत होते.
परंतु तरीसुद्धा तो करून घे, नाही तर तुला पाहून घेईल, तुला सस्पेंड करेल, तुला बदली करतो. म्हणजे इतक्या अर्वाच्य भाषेमध्ये अनिल देशमुख त्यांना वारंवार बोलत होते. त्यावेळेचे तत्कालीन एस पी त्यांनी मला वारंवार सांगितलं की बाबा मी काय करू, इतका खोटा गुन्हा तुमच्यात दाखल करायला होता. मी सांगितलं पुण्याला घटना घडली आहे, पुण्याला गुन्हा दाखल करा. पण देशमुख ऐकायला तयार नव्हते. मी त्यांना भेटलो तर ते मला सांगत होते माझ्यावर खूप मोठा दबाव आहे, खूप मोठा दबाव आहे. आता देशमुखांवर कोणता दबाव होता हे त्यांना जाऊन विचारा.
भाऊ नाही नाही, चांदीवाल समितीचा अहवाल या देशमुख प्रकरणाविषयी चौकशीसाठी करण्यात आला होता.
गिरीश भाऊ, सचिन अय्यर म्हणताय ठाकरे गटाचे की
त्याचा अहवाल तयार आहे, सगळं आहे, तो मांडला जात नाही, समोर येत नाहीये, पटलाच पण मांडला गेला नाही.
नाही, मला त्या संदर्भामध्ये का त्याला उशीर होतोय का नाही आहे, तो आलाय की नाही या संदर्भामध्ये मला माहिती नाही. पण निश्चित तसा काही अहवाल असेल तर तो मांडला गेला पाहिजे. मी देवेंद्रजींना त्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल.
अनिल देशमुखांनीच काही दिवसांपूर्वी नाशिकमध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात आरोप केला होता की तो अहवाल येऊ दिला जात नाही, कारण त्यामध्ये मी निर्दोष आहे म्हणून तो अहवाल येऊ दिला जात नाही.
<laughs> आता कोणत्या कोणत्या अहवालामध्ये ते निर्दोष आहेत मला सांगा ना. आता सीबीआयची इन्क्वायरी झालेली चालू आहे, त्याच्यामध्ये सगळे अधिकारी त्यांचं नाव सांगतायत, पूर्वी पेनड्राईव्हमध्ये त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे. मला असं वाटतं त्यांची इच्छा असेल, मला तर कल्पना नाही या अहवालाबद्दलची वस्तुस्थिती सद्यस्थिती काय म्हणून, पण निश्चित देवेंद्रजींना मी त्या संदर्भामध्ये विनंती करेल, मुख्यमंत्री महोदयांनाही करेल.
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतं का, असं ठाकरे गटाच्या सचिन अय्यर यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
एक आरोपी अशी मुलाखत देऊ शकतो का, असं सचिन अय्यर यांनी प्रश्न उपस्थित केलाय गृहमंत्र्यांवर निशाणा साधला.
अनेक लोक आहेत जेलमधून कुठे बाहेर येताना, कोर्टात येताना तुम्हीच त्यांना धरतात बोला म्हणून. शंभर उदाहरणं दाखवेल मी असे की आरोपी जेलमधून कोर्टामध्ये आले ते बोलतायत, तुम्ही गाडीमध्ये जाऊन त्या जाळीतून बाहेरून तुम्हीच त्यांना आपलं बोंब लावून त्याच्याशी बोलतात. हे काय आजचं आहे का? अनेक वेळेला आपण शेकडो वेळा शेकडो उदाहरणं देईल मी की यावेळेला लोक बोलतायत. हेच आरोपी बघा ना, जे सगळे जेलमध्ये होते त्या दोन तीन वर्षामध्ये, ते सुद्धा बोलायचेच ना, हे सुद्धा बोलायचे. जेलच्या बाहेर आले की हात हलवून जसं की एकदम स्वातंत्र्य सैनिकासारखं, एकदम कारगिल निवडून आल्यासारखं, मी किती तीर मारून आलेलो आहे, मी किती देशासाठी लढतोय, असं करून आपण बघितलं ना अनेक लोक. अजूनही तुम्ही रोज चित्रकट दाखवता त्यांचं.